कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागात नवीन ठेकेदार नियुक्त केलाय. या ठेकेदाराने जुन्या कंत्राटी कामगारांना डावलून नव्याने भरती केल्याने जवळपास सहाशे कामगारांना घरी बसविल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या कंत्राटी कामगारांसह केडीएमसी मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. आधीच्या कंत्राटी कामगारांना कामावर न घेतल्यास संबंधित ठेकेदाराला कल्याण डोंबिवलीत फिरू न देण्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिलाय.
कसं आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घनकचरा विभागाचा ठेका हा चेन्नई पॅटर्न ह्या ठेकेदार सुमित ह्या ठेकेदाराला दिलेला आहे, पण त्या चेन्नई पॅटर्नचं नियोजन शून्य आहे. तेवीस तारखेला दोनशे कामगार घरी बसवलेले आहेत. त्यानंतर ह्या येत्या तीस तारखेला संपूर्ण सुमित सुमितमध्ये जे आपण सिक्युरवनचा ठेका तीस तारखेला संप संपणार आहे. त्यामुळे सगळे माझे कर्मचारी घरी बसणार आहेत आणि जर हे घरी बसले तर तो नवीन चेन्नईवाला पॅ कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे त्याला काम करू देणार नाही. आम्ही कोर्टात गेलेलो आहे, कोर्टात ऑर्डर आणलेली आहे की कॉ कॉन्ट्रॅक्टर कोणी असला तरी कामगार हे जुनेच राह राहतील, असं त्यांनी काही केले नाही. बऱ्याच लोकांचे ड्राईव्ह घेतलेला आहे, जवळजवळ सहाशे कामगार घरी बसवलेले आहेत. नवीन नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन कॉन्ट्रॅक्टर नवीन माणसं घेतोय. जर ह्या येत्या तीस तारखेला सं सगळा ठेका संपुष्ट झाला तर चेन्नईचा ठेका मी चालू कर होऊ देणार नाही. चौदाशे कामगार आहेत, चौदाशे कामगाराची मी ऑर्डर आणलेली आहे. जर त्या ऑर्डरप्रमाणे जर त्या सुमितने माझ्या कामगारांना घेतलं नाही तर त्यांनी फक्त कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये हा घनकचरा विभाग ठेका चालून दाखवावा, मग मनसे काय आहे हे दाखवून देईन मी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.